त्याचबरोबर प्रवीण कायबर साहेब, नगरसेवक गुंडा कांबळे साहेब, लवटे सॉरी नाईक साहेब, आपले वकील साहेब, सत्तर वर्षावरील ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना पाच लाखाची मर्यादा होती, ती पाच लाखापेक्षा जास्त.
आयुष्यमान भारत रजिस्ट्रेशन प्रोसेसच्या मोबाईल व्हॅन्स आपण जे सुरुवात करणार आहोत, हे या सगळ्या प्रॉपर वेनी चालायला पाहिजे म्हणून H D F C bank, I C I C I bank आणि आपल्या अजितदादांचे ओ एस डी कौस्तुभ बुटाला साहेब यांच्यामध्ये माझा समन्वय असणार आहे आणि यांच्या सगळ्यांच्या प्रत्य प्रयत्नांना तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम करायचं हे हे माझ्या कंपनीचं काम असणार आहे. नमस्कार, मी डॉक्टर मिनल राघमवार. आज आपण कागल नगर परिषद येथे मोबाईल आयुष्यमान भारत नोंदणी करण्याच्या योजनेची सुरुवात केलेली आहे. मुश्रीफ साहेबांच्या प्रयत्नांमुळे H D F C life, I C I C I bank आणि आपले कौस्तुभ बुटाला साहेब जे अजितदादांचे स्पेशल ऑफिसर ऑन ड्युटी आहे यांच्या समन्वयाने हा कार्यक्रम आपण इथे सुरू केलेला आहे, ज्याच्यामुळे सामान्य नागरिकांना आयुष्यमान भारत ही जी केंद्र सरकारची योजना आहे त्या केंद्र सरकारच्या योजनेमध्ये इन्शुरन्ससाठी नोंदणी करता येणार आहे, ज्याच्यामध्ये तेराशे पन्नास वेगवेगळ्या आजारांवर विमा होतो आणि हॉस्पिटलमध्ये ऍडमिट झाल्यावर, ऑपरेशनसाठी ऍडमिट झाल्यावर आधीचे आणि नंतरचे सगळ्या दिवसांचा खर्चही इन्क्लूड केलेला आहे. ही योजनेचा लाभ या योजनेचा लाभ घ्यायला तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या कार्डच्या रंगाची लिमिटेशन नाही आहे, बंधन नाही आहे. तुम्ही पांढऱ्या भगव्या कोणत्याही प्रकारच्या रेशन कार्डनी याचा लाभ घेऊ शकता आणि फक्त तुमच्या या भागातच नाही तर संपूर्ण भारतामध्ये तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. तुम्ही इथे आहात पण तुम्ही समजा मुंबईला गेलात किंवा मध्य प्रदेशमध्ये गेलात आणि तिथे तुम्हाला आजार झाला आणि काही प्रॉब्लेम झाला तर तुम्ही या योजनेचा भाग लाभ पूर्ण भारतामध्ये घेऊ शकता. त्याच्यामुळे तुम्ही सगळ्यांनी सगळ्या नागरिकांना आम्ही आवाहन करतो की आम्ही आमच्या ज्या दोन मोबाईल व्हॅन्स आहेत या वेगवेगळ्या गावामध्ये पोहोचणार आहेत, त्याच्यामुळे तुम्ही रजिस्ट्रेशन करून घ्या. आज माननीय माने साहेब आणि युवराज पाटील साहेब यांच्या हस्ते याचं आपण उद्घाटन केलेलं आहे. मुश्रीफ साहेबांनी जेव्हा आम्हाला सांगितलं की आमच्या लोकांच्या वेलफेअरसाठी, तुम्हाला त्यांच्या आरोग्याची काळजी घ्यायला, तुम्हाला या या इन्शुरन्सच्या अ, योजनेचा लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे, तेव्हा मला अत्यंत आनंद झाला. आणि आमची कंपनी मेडिकेअर हेल्थ सर्व्हिसेस, ज्याच्यामध्ये ज्याच्यातर्फे आम्ही हे सगळं आयोजन केलेलं आहे, याच्यामध्ये आम्ही मॅक्झिमम लोकांपर्यंत पोहोचायचा प्रयत्न करणार आहोत. इथले जे लोकल लीडर आहेत त्यांनी त्यांनी आम्हाला व्हॉलेंटियर्स वगैरे कलेक्ट करायला मदत केली आणि बाकी सगळा प्रोग्राम अरेंज करायला मदत केली. या सगळ्यांचं मी आभार मानते. Thank you.